नमस्कार, कसे आहात सर्व? माझं नाव आहे RJ Dipak आणि नेहमीप्रमाणे मी एका नवीन ठिकाणी तुमच्या सर्वांना घेऊन आलोय, ते म्हणजे पातूरमध्ये. पातूर जे गाव आहे ओळखलं जातं, पातूर शहर ओळखलं जातं एका ठिकाणासाठी, ते म्हणजे नानासाहेबांचा वाडा. हा वाडा अत्यंत पुरातन आहे, जुना आहे आणि तुम्हाला याच्याच बाजूला दिसणार ते म्हणजे रेणुका मातेचं मंदिर, रेणुका मातेचा गड, जो आपण मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला दाखवला होता. आणि तुम्हाला जर बघायचं असणार तर तुम्हाला तो व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच दिसून जाईल. हा आहे नानासाहेबांचा वाडा. यामध्ये नानासाहेबांचं मंदिरसुद्धा आहे. आपण जाऊया आत, पण तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. <laughs> लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, नसाल आणि सबस्क्राईब केलं असेल तर thank you very much for that. बघा हा किती जुना वाडा आहे. हे वाड्याचं प्रवेशद्वार आहे आणि हे ज्या विटांनी जसं रचना करून बांधली आहे त्या विटा ही अत्यंत जुन्या आहे. आणि नानासाहेबांचं आतमध्ये एक मंदिर आहे. चला मी स्टोरी सांगतो नानासाहेबांची. हा जो पार्ट आहे वाड्याचा, इथे जे चौकीदार असतात वाड्याचे किंवा जे रक्षक असतात ते इथे थांबायचे. याचा दरवाजा अजूनही शाबूत आहे. आता थोडी पडझड झाली आहे वाड्याची. इथे महादेवाची पिंड ठेवण्यात आली आहे. आपण जाता जाता सगळं बघूया. आणि नानासाहेबांचं मंदिर, नानासाहेबांचा वाडा मी अनेक व्हिडिओमध्ये बघितला आहे. इन the sense काही जे वेडिंग्सचे व्हिडिओ आहेत इथले अकोल्यामधले, त्यामध्येही या लोकेशनचा यूज केला आहे. हे याचं प्रवेशद्वार आहे मंदिराचं आणि त्यावर काही मूर्त्या काढल्या आहेत, त्यांची फक्त तोंड तोडून टाकण्यात आली आहे. हे दीपमाळ आहे आणि खाली चार दीपमाळ आणि वर एक मोठी. चला आपण आत जाऊया, पण त्या आधी चप्पल काढूया. सर्व बांधकाम हे विटांमध्ये करण्यात आलेलं आहे. ज्या जुन्या विटा आहेत, खांबा आहे म्हणजे चुन्यामधलं बांधकाम आहे. वर बघा पडणार आहे असं वाटतं आहे, बट it is शाबूत अजूनपर्यंत. ओके, इथे थोडे फोटो आहेत, कासव आहे, इथे पादुका सुद्धा आहे. आतमध्ये अंधार आहे. थोड्याच वेळात लाईट लागेल तर आपण स्पष्ट पाहू शकू. चला आपण दर्शन घेऊया नानासाहेबांचं.
तर इथे थोडं शॉर्टेज आहे लाईटचं, लाईट बंद चालू होतो आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे नानासाहेबांचं समाधीस्थळच आहे. छोटं मंदिर आहे आणि त्यावर मुख्य मंदिर असं मोठं एक मंदिर त्यांनी केलेलं आहे. यात पादुका सुद्धा ठेवलेला आहे. याला खूप मोठा घुमट केलेला आहे वर, त्यामुळे आवाज घुमत असेल. तर हेच आहे नानासाहेबांचं मंदिर पातूरमध्ये आहोत आणि पातूर नानासाहेबांच्या नावाने सुद्धा ओळखलं जातं, नानासाहेब पातूर असं म्हणून. हा मंदिराचा सभामंडप आहे आणि तो प्रोटेक्टेड केलेला आहे. याच्या चारीकडून ज्या भिंती आहेत त्यांनी खूप छान या मंदिराचं लोकेशन आहे. थोडं गावाबाहेर आहे पातूरच्या, येण्यासाठीचा रस्ता व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे तुम्ही जर ओन व्हेकलनी येत असणार इथे तर चांगलंच आहे. अदरवाईज तुम्ही ऑटोने येऊ शकता. ऑटो नाही आहे असं नाही आहे, ऑटो आहे तिथे येण्यासाठी. चला आपण बाहेर जाऊया, बाहेरचं बघूया. तर नानासाहेबांचे दर्शन घेतलेले आहेत आपण. आपण नानासाहेब वाड्यामध्ये आहोत जे पातूरमध्ये आहेत. इथे मंदिराचे जे पुजारीचं काम सुद्धा करतात, या मंदिराची देखरेख सुद्धा करतात. तर त्या काकांशी आपण बोलूया. नमस्कार काका, तुमचं नाव सांगू शकाल का?
नमस्कार. मी प्रवीण गणोरकर.
प्रवीण गणोरकर काका आहेत. मला तुम्ही सांगा, हा वाडा किती जुना आहे?
हा वाडा तीनशे वर्ष जुना आहे.
अच्छा, आणि नानासाहेब म्हणजे नेमके कोण होते?
हे हे इथले एक सत्पुरुष होते.
ओके,
प्रत्येक गावाला एखादी ग्रामदेवता असते, त्याप्रमाणे ही पातूरची ग्रामदेवता आहे.
बरोबर.
आणि या दीडशे दोनशे किलोमीटरच्या आवारामध्ये यांचा संप्रदाय होता.
हम्म.
यांचे कालच शेगावचे वंशज येऊन गेले.
हो हो.
हळूहळू वंशज जे येत आहेत त्यांच्यात मी समन्वय करत आहे.
हम्म. अच्छा अच्छा, ओके,
त्यांनाच ते माहिती नाही, पण ते पिढीपर्यंत सांगू शकलेत. काल जे शेगावचे आले होते त्यांनी सांगितले की आम्ही ते गजानन महाराजांनी उष्ट्या पत्रावळीची शीतं उचललेले आहेत, त्यात जे पातुरकर जे आहेत ते आम्हीच, म्हणजे हे आंबले आहे.
बरोबर. हां,
नानासाहेबांचं पूर्ण नाव नारायण मार्कोजी आंबले होतं.
नारायण मार्कोजी आंबले.
मार्कोजी आंबले.
अच्छा, हे नानासाहेबांचं पूर्ण नाव.
हं.
खरं तर नानासाहेबांचं नुसतं नानासाहेब वाडा म्हणूनच एवढं येतं आणि मला वाटतं हे इथलं जमीनदार सुद्धा होते.
हां. हो, जमीनदार होते, संपूर्ण त्यांची शेती होती आणि लोकांनी देणगी म्हणून दिलेली त्यांना.
हम्म.
त्यांची गावात घरं पण आहेत.
हम्म.
गावात वाडीकडे आहे त्यांच्याकडे माघशुद्ध दशमीच्या दिवशी अन्नदान होते.
हम्म.
इथे पण संपूर्ण गावाला माघशुद्ध दशमीला म्हणजे आता पंधरा फेब्रुवारीला तर होऊन गेलं.
हम्म.
ही यात्रा पूर्वी सव्वा महिने चालायची.
म्हणजे आता नानासाहेबांची यात्रा केव्हा असते आणि किती दिवस चालते?
माघशुद्ध दशमीला असते ती, आणि ती सध्या एकच दिवस आहे, पण पूर्वी ते सव्वा महिना चालायची.
अच्छा. हम्म.
म्हणजे अठराशे बारामध्ये इथे आग लागली होती या मंदिराला.
ओ ओके.
त्यानंतर ती यात्रा कमी होत गेली.
हम्म.
लोक नावा सावा त्यांचे जे काही कबूल केलेलं आहे त्याचे अन्नदान इथे व्हायचं.
हम्म. हम्म.
आजूबाजूला दुकानं, यावर्षी यात्रा होती, दुकान लागले होते.
हम्म.
यांचे सोनाजी होनाजी नावाची म्हणजे शिष्य होते.
वंश. अच्छा,
सं संप्रदाय शिष्य संप्रदायांचे समाधी आजूबाजूला आहेत, पाठीमाग पाठीमागे आहेत.
अच्छा, तेही आपण बघूया. हम्म.
तर त्यांचे वाशिमलाही वंशज आहेत, पुसदला आहेत, नागपूरला आहेत, काल शेगावचे येऊन गेलेत.
म्हणजे vidarbhaतल्या बऱ्याच ठिकाणी नानासाहेबांचे वंशज अजूनही आहेत.
वंशज आहेत आहेत सातवी पिढी आहे, आठवी पिढी आहे.
अच्छा अच्छा
काल
अच्छा, म्हणजे दोनशे आता दोनशे तीनशे वर्ष झालेत म्हटल्यानंतर असू शकतं.
हां, तर त्यांनी मला शंभर वर्ष आधीपर्यंत पोहोचवलं.
हम्म.
म्हणजे प्रभाकर आंबलेचे वडील रामचंद्र आंबले, रामचंद्राचे वडील तुळशीदास आंबले, तुळशीदासचे वडील देवीदास आंबले.
हम्म. हम्म.
तर गजानन महाराजांनीचं जे प्रगट स्थळ आहे ते त्यांचं घर आहे त्या आंबल्यांचं.
हा, ओके. आमल्यांचं जे घर आहे महाराजांचं, हा हा, खरं आहे.
ते गजानन महाराजांचं प्रका प्रकट स्थळ आहे. त्यांनी सांगितलं गजानन महाराजांच्या शेजारीच आम्ही ते वडाचं झाड आहे, ते आमचं घर आहे म्हणून देशमुख पेठमध्ये.
Okay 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 okay
त्यांनी पत्ताही लिहून दिला मला. तर म्हणजे त्या कालखंडापर्यंत पोहोचवलं त्यांनी किंवा एक शंभर वर्ष.
okay. बरीच चांगली माहिती दिली तुम्ही, धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आपण आधी इकडचं मंदिर सुद्धा एक छोटंसं हनुमंताचं सुद्धा मंदिर आहे आणि ते हनुमंताची मूर्ती अत्यंत पुरातन आहे, काळ्या पाषाणात कोरलेली मूर्ती आहे. एक मिनिट, जर इकडून तुम्ही बघितलं ना, मला असं होतं या वाड्याचा कुठला पार्ट असा आहे की मी तो तुम्हाला दाखवू आणि न दाखवू असं झालंय, कारण सगळ्या जागा खूप सुंदर आहेत. कधी काळी नानासाहेब इथूनच फिरत असतील. आणि थोडी वाड्याचं जे बांधकाम आहे ते पुरातन आहे म्हटल्यानंतर <laughs> पक्षी गेले तिकडे बघा, तिकडे असं बघितलं तुम्हाला कळेल की मी काय सांगत आहे. किती सुंदर ते जे याचे आर्च आहे किंवा या वाड्याची जी घडण आहे ती दिसेल. किती सुंदर कमानी याच्या बघा, किती सुंदर कमानी दिसतात. थोडी मी नानासाहेबांबद्दल माहिती, म्हणजे मला असं वाटतं की मी साताऱ्यामध्ये किंवा सांगलीच्या ज्या भागात एक बघितलं होतं, ज्या ब्रिटिश अधिकाऱ्यांकडे एक मामलेदार कोणीतरी होते, ते काम करायचं आणि ते एवढे चांगले होते की पुढे चालून त्यांना देवी पदवी देण्यात आली, त्यांचं मंदिर सुद्धा बांधलं होतं. अजूनही तुम्हाला मामलेदारांचे मंदिर तिथे पाहायला मिळते. मला वाटतं नानासाहेबांसोबतही असंच झालं असावं. नानासाहेब खरं तर संतच आधीपासून असतील आणि त्यांच्या कामांमुळे खरं तर त्यांचं मंदिरही बांधण्यात आलं, त्यांचा भक्त संप्रदायही वाढत गेला. तर खरं तर देव माणसाचं असायलाच हवं असा हा यांचा वाडा आहे. आणि ही स्टोरी ॲक्च्युली असं मला वाटतं म्हणून मी सांगत आहे, कारण नानासाहेबांचे वाड्या व्यतिरिक्त इमारती सुद्धा आहेत, त्यांचे खूपशे शेत खूपशा शेती सुद्धा आहेत. इथे दोन समाध्या आहेत आणखी. आणि हे वाड्याचं जे मुख्य मंदिर आहे त्याची मागची बाजू आहे.
यावर जो हत्ती <laughs> काढलाय खूप सुंदर आहे. हे नानासाहेबांचे शिष्य आहेत दोन्ही, त्यांच्या समाध्या आहेत ह्या. चला तिकडे जाऊ. नानासाहेबांच्या वाड्याचे हे बुरुज आहेत, आतमधून हे दिसत नव्हते त्यामुळे मी बाहेर आलो. चारीकडून बुरुज आहे, असं वाटतं एक किल्लाच आहे खूप मोठा, पण हा वाडा आहे. तर असे हे नानासाहेब, संत नानासाहेब जे आहेत पातूरचे, त्यांचा वाडा आणि त्यांचं दर्शन तुम्हाला नक्की आवडलं असणार. अं, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर याच्याबद्दल आणखीनही काही माहिती द्यायची आहे तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अं, तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. फेसबुकवर RJ Dipak Wankhade माझं प्रोफाईल आहे. इंस्टाग्रामवर I am R J Dipak म्हणून माझं प्रोफाईल आहे, तर तिकडे तुम्ही मला फॉलो करू शकता. काही विचारायचं असेल तर विचारू सुद्धा शकता. I hope की ह्या सगळ्या जागा, ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असणार. जर तुम्हाला आवडली आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे सगळं तरी सांगून झालं तरी परत एकदा सांगतोय. Thank you very much for watching this video. आपण भेटूया लवकरच एका नवीन जागेसोबत. तोपर्यंत bye and take care.